आसाम येथील मोरान जागी इमर्जन्सी लँडिंग फॅसिलिटी तयार करणं ही एक सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची बाब आहे. कारण सर्वात पहिले समजायला पाहिजे की इमर्जन्सी लँडिंग फॅसिलिटी म्हणजे काय. आपली जी विमानतळं आहेत, लढाऊ विमानतळं, ही सगळी आसामच्या प्लेनमध्ये आहे. जर चीनशी युद्ध झालं तर चीन ही जी विमानतळं आहेत, जसं बागडोगरा आहे, छबुआ आहे, याच्याशिवाय दिब्रुगड आहे, येथे त्यांच्यावरती हल्ला करू शकतो. तर अशा वेळी हल्ला झाला तर आपल्याकडे इमर्जन्सी लँडिंग ग्राउंड्स पाहिजेत, इमर्जन्सी लँडिंग फॅसिलिटीज पाहिजे, जिथे आपली विमानं उतरू शकतात. जर एखादी धावपट्टी काही वेळापुरती जर निष्क्रिय करण्यात आली चीनमुळे, तर अशा वेळेला जो आपला नॅशनल हायवे 37 आहे, तिथे जिथे जिथे मोठा भाग आहे तिथे अशा प्रकारची इमर्जन्सी लँडिंग फॅसिलिटी ही तयार करण्यात आली आहे. लक्षात असावं की या इथे हायवेवरती मोठी विमानंसुद्धा उतरू शकतात, म्हणजे फायटर एअरक्राफ्ट असो की याच्याशिवाय ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट असो. आणि हा हायवे हा जमिनीपासून थोडा उंच असल्यामुळे आसाममध्ये जरी पूर आला, म्हणजे पावसाळ्यामध्ये जरी प्रॉब्लेम झाला, तरी पण आपली विमानं तिथे उतरू शकतात. तर याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की चीनला आपण सांगतो आहे की आमच्याकडे इमर्जन्सी एअरफील्ड्स आहेत, तर तुम्ही आमची इतर विमानतळं जरी बर्बाद करण्याचा प्रयत्न केला तरी आमच्याकडे दुसरीसुद्धा विमानतळं अवेलेबल आहेत. दुसरं की ही विमानतळं समुद्रतळावरती असल्यामुळे चीनच्या तुलनेमध्ये आपल्याला एक फार मोठा ॲडव्हान्टेज मिळतो, कारण चीनची सगळी विमानतळं जी तिबेटमध्ये आहे ती हाय अल्टिट्यूड म्हणजे 8-9 हजार फुटाहून जास्त आहे, जिथे विमानांची जी क्षमता असते ती जवळजवळ 60-70% एवढी कमी होते. याचा अर्थ काय की एखादं चीनचं लढाऊ विमान जर 10 टन म्हणजे 10,000 किलो त्याची क्षमता असेल बॉम्ब किंवा रॉकेट उचलून हल्ला करण्याची, तर तिथे ती फक्त 300 टन एवढीच होते, म्हणजे 70% कमी होते. त्याच्या उलट आपली जी विमानं आसाममधून उडतात, जसं मोरानमधून उडू शकतील, तर तिथे आपली क्षमता ही 100% असते. हा आपल्याला एक अल्टिट्यूडचा जो आहे तो फायदा आहे. याच्याशिवाय आपल्याला जर सैन्याची हरकत करायची असेल, समजा दिब्रुगडवरून आपल्याला जायचं, दिब्रुगड नाही, माफ करा, आपल्याला बागडोगरावरनं दिब्रुगडला यायचं असेल किंवा बाकीच्या भारतातून सैन्याला आणायचं असेल आसाममध्ये किंवा अरुणाचल प्रदेशमध्ये, तर अशा प्रकारची जी इमर्जन्सी लँडिंग फॅसिलिटीज आहेत तिथे आपली विमानं वेगाने उतरू शकतात, ज्यामुळे सैन्याचं जलद म्हणजे रॅपिड मोबिलायझेशन करणं हे सुद्धा शक्य होतं. तर हे झालं चीनच्या बाबतीमध्ये. याच्याशिवाय जर काही डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आसाममध्ये पूर आला, तिथे आपल्याला काही सामुग्री पाठवायची आहे, डिझास्टर लोकांना, डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपला पाठवायचं आहे, तर याचा वापर केला जाऊ शकतो. जोपर्यंत प्रश्न बांगलादेशचा आहे त्याकरतासुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं आहे ॲडव्हान्स लँडिंग फॅसिलिटी किंवा इमर्जन्सी फॅसिलिटी, कारण याच्यामुळे तो चिकन स्नेक नावाचा प्रकार आहे, एक सिलिगुडी कॉरिडॉर त्याला म्हटलं जातं. हा भारताला ईशान्य भारताशी जोडणारा एक नॅरो कॉरिडॉर आहे. 35 ते 40 किलोमीटर त्याची लांबी आहे आणि 200 ते 250 किलोमीटर त्याची रुंदी आहे. तर इथे भीती वाटते की एका बाजूला चिकन स्नेकच्या बांगलादेश आहे, दुसऱ्या बाजूला चीन आहे. तर चिकन स्नेकवरती जर चीनने हल्ला केला किंवा बांगलादेशने त्रास केला, बांगलादेशने हल्ला करण्याचा प्रयत्न केला किंवा काही दहशतवादी गट आहेत ज्यांची नावं येत होती आणि काही लोकांनी दम पण दिला होता की गरज पडली तर आम्ही सिलिगुडी कॉरिडॉर बंद करू. तर अशा अवस्थेमध्ये आपण जरी सिलिगुडी कॉरिडॉर बंद पडला तरी पण आपण आपल्या विमानतळाचा वापर करून आपला जो ईशान्य भारताशी जो संपर्क आहे तो आपण चालू ठेवू शकतो. तर थोडक्यात हा मेसेज बांगलादेशला पण आहे, हा मेसेज दहशतवादी गट जे मध्ये मध्ये दम देतात त्यांना पण आहे, हा मेसेज चीनलासुद्धा आहे किंवा भारताच्या सगळ्या शत्रूंकरतासुद्धा आहे की भारताची इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट एवढी वाढते आहे की तुम्ही एखादा विमानतळ बंद केला, चिकन स्नेक बंद केलं तरी तुम्ही भारताचे तुकडे करू शकणार नाही. भारतामध्ये क्षमता भरपूर आहे की ते जमिनीवरनं आकाशातून नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य भारतात जाऊ शकतात. आणि आता ईशान्य भारताला जोडणारा एक बोगदा पण तयार होतो आहे चिकन स्नेकच्यामधून जमिनीच्या खालतून, तर मग आपली क्षमता अजून वाढेल.